गाईज, बघता बघता लय पाऊस झालाय खतरनाक. गाईज, पाऊस पडलाय, पाऊस थांबलाय, एवढं पाणी साचलं एवढं. आईच्या अशा वातीत मी तीन बनवल्या तशा, छोटी मोठी मोठी छोटी. तर गुड मॉर्निंग मंडळीनो, मित्रांनो, आज दिवाळीचा दिवस आहे. भावांनो, मी पण तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावांनो, आता आपण आंघोळ आंघोळ करून आंघोळ आंघोळ करून वगैरे बसलोय. भावांनो, आजचा दिवस कसा जातो काय जातो I don't know, काहीच माहित नाही. जसा जाईल तसा जाईल, पण आपल्यासाठी चांगलाच जाणार आहे. तर भावांनो, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून परत एकदा. तर चला भावांनो, आता तुम्हाला भेटत नाही भेटत नाही भेटतोच कुठंतरी. तर बघू आजचा दिवस कसा जाते, जाऊ तसा दिवस. गाईज, काय मम्मीचा दिमाग आहे. हे लंगड्या माणसाचा स्टँड आहे आणि हा कॅरेट आहे. स्टँड बनवलं चपलाच. वा. तर गाईज, आतापर्यंत थोडं ग्राउंडला बसलो होतो आपण, मी घरी आलो, थोडा वेळ आराम करतो, उठतो, मस्त ठेवले आपण. पिक्चरला इथे थोडा आराम करतो. संध्याकाळी लक्ष्मी पूजा नाही, संध्याकाळी मस्तपैकी पूजा गिजा करतो. आता चला, गुड नाईट. माझी गुड नाईट, तुमची. तर असं वाटतं वातावरण झालंय खराब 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 नाही झालं, पाऊस येण्याचे चान्सेस आहे सध्या. I don't know पाऊस येईल की नाही येईल. मी म्हणत येणार पाऊस, येणारच पाऊस येणार, कारण की थंड हवा गिवा लागते म्हणून पाऊस येतो. आता मजाच, येऊ द्या पाऊस. बोललो होतो ना थोडा पाऊस येते म्हणून पाऊस आलाय. मग कपडे अंधार अंधार झालाय सगळा.
माझे कपडे वाळू घातले मी, बट पाऊस येतोय. थेंब दिसतंय का पाण्याचे? पाऊस झाला. मला सुचत मी काय करू, काढू की नको काढू? नाही नाही काढत. काढू का सगळे?
हे गाडी हडकली मग व्हिडिओ काढ बाबा.
बाबा बाबा, कुठले काढू? हे वाळलेले
हे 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 इथली आधी पुढची
कुठले? तर गाईज बघता बघता लय पाऊस झालाय खतरनाक, काही पाणी दिसत नव्हतं, एवढा पाऊस झालाय ना. मा याला कुठे हात दुखायला लागलाय.
टोपलं त्यांचं खूप बसत झाडून टाक.
गाईज किती पाणी सारा. कुठल्या दिवसामध्ये पाऊस पडतोय काय माहित नाही राव.
लोक येडे झाले तिथे, माणूस देव आहे का?
<laughs> हा ना, ऍक्च्युली आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, दिवाळी आहे, थंडीच्या दिवसामध्ये पाऊस. खरंच आजचे या वर्षाची ऋतू नाही का अलगच झाली.
माझे हे टोपलं काढ.
चला मला कपडे काढून ठेवतो, मम्मीला हेल्प करतो. बाय. जेवढा काही जेवढा पाऊस म्हणजे लयच पाऊस, आणि तिथे लागलाय मेला. पावसाळ्यात मेला चालणार नाही, चालू शकत. एवढा पाऊस एवढा पाऊस, पुढची बिल्डिंग सुद्धा दिसत नाही. थोडं वाईट दिसतंय ना, पाऊस पाऊस आहे. गाईज पाऊस पडलाय, पाऊस थांबलाय, एवढं पाणी साचलं एवढं. आता आपण या पाण्याला काढायचंय.
आपका भी निकालेंगे ना.
प्रताप तू करे बछीड़. अभिषेक बोला के अभिषेक तू प्रताप बछीड़. ए बाहर क्या
जा, जाता का?
क्या होल नहीं निकला तेरे को?
नाही.
टाइम आएगा तो वो होल निकाल लेगा, ये होल नहीं निकलता तेरे से. ले, निकल गई, निकल गई. अब क्या तो लिख दिया वो होल देख रही
वो आती यहाँ थोड़ो ओल काट दिया ना मन कोई कुछ यहाँ यहाँ ओल करे मन कोई कुछ बचा होया.
चप्पल गिर गया क्या आपका?
भाई नहीं
कोने
नहीं पक्का नहीं रे.
आई आई गाड़ी आई वो निक, निकल जाला बटनू
घोड़े आर पार को नहीं रियो, आर पार को नहीं हो.
हैं देखा
काहीच माझ्याच होत नव्हते, दोन माणसं बोलवले अजून.
वो तो लंबो है, वो स्लेब कटार तो स्लेब कटार. हाँ ये तक दिए
माड़ो हाथ लागे नहीं तो काम ही कर दिया करे.
वा,
दे.
हो गया.
मोटो कर मोटो कर।
पाती दे पाती दे पाती दे।
आपका माचो कल्ला। हाँ आपका माचो।
अरे अपना हाथ लागने से ही काम होता है डॉक्टर साहब अपना।
गुड जॉब भाई.
और अपन तो वो वो कौन सी फिल्म थी वो नहीं वो हीरो कब आता है?
शक्तिमान
शक्तिमान.
अपना तो हाथ लगेगा ना जब ही काम होता है।
और देख एक एक बटन काट दे, एक बटन काट दे, एक बटन
शक्तिमान.
एक बटन तक दी।
गाईज बोट भोकड पडले.
अपना तो काम ही टेढ़ा है, अपना काम ही टेढ़ा है और हम भी टेढ़े हैं। बोर्ड में गया डॉक्टर।
तर गाईज आपण आता बनवतोय वाती फुलांच्या. गाईज आता मी बनवतोय फुलांच्या वाती, कापसांच्या वाती, फुलांच्या वाती नाही, कापसांच्या वाती बनवतो. आई साहेब करते. पाऊस आल्यामुळं सगळे काम फिसकटून गेले, त्याच्यामुळे वाती बनवतात. गाईज माझ्यासाठी वाती बनवलो पण मला बनवता येईना. आईनं दोन सॅम्पल काढून दिलं मला बनवायसाठी आणि मी अशा बनवल्यात बघा. ते माझ्यासोबतच असते कंटिन्यू. अशा मी बनवल्यात बरं, अशा बनवायच्यात मला चॅलेंज. आईच्या अशा वातीत मी तीन बनवल्या तशा, छोटी मोठी मोठी छोटी. मी करत नाही रे बाबा, या आईलाच लावतो कामाला. हा नाही यार, एवढी तीनच वाती. हे मग आई आता वाती वाती बनव रे बाबा. मी वाटलंच रांगोळी काढतो, कशी काढू सांग?
तुला पटकन असते काय ते.
ते वाती कशा कशा झाल्या त्या?
बरं राहू दे, हे कर.
काय करू पुऱ्या लाटू का मी?
नको ते हे कर.
काय करू सांग, सांग पण.
तिथं पाट मांडलंय ते आता याच्यावर आहे ना, खुर्चीवर ते चमका चमका एक हे होता पीस ते काढ.
हो बरं बरं चला गाईज, लक्ष्मी पूजन करायचे आपल्याला, पटापट काम करू.
उद्याच काढ.
काहीच माझं बोट कापलंय, रक्त. काहीच फ्रँक काहीच कुकू काढवलं आपण देवपूजासाठी.
तर गाईज, दिवाळीची लक्ष्मीपूजन झाली आपली, पूजा झाली. मी थकलोय कारण घाम बघू शकता तुम्ही. चला भावांनो, आजचा लास्ट व्हिडिओ आपल्याकडून. परत एका भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांनो, याकडून tata, bye bye, happy Deepavali, bye.